नमस्कार, आपण पाहता Shakti News Marathi. Shivsena Shinde गटाचे दमदार शक्ती प्रदर्शन. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कविस्कर. महाडमध्ये आज शिवसेना शिंदे गटाने भव्य शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष तसेच 20 नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कविस्कर यांनी मोठ्या उत्साहात अर्ज दाखल केला आहे. रॅलीची भव्य सुरुवात जाकमाता मंदिरापासून करण्यात आली. जाकमाता मंदिरात दर्शन घेऊन आणि देवीचा आशीर्वाद घेत रॅलीला प्रारंभ झाला. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी गांधेरी नाक्यावरील नवरेपीर बाबा दर्ग्यावर फुलांची चादर चढवून पुढे खालूच्या गजरात ही रॅली उत्साहात अर्ज दाखल करण्यासाठी पुढे सरसावली. भगवे झेंडे, धनुष्यबाण निशाणीचे फलक आणि गर्दीमुळे संपूर्ण महाड शहरात निवडणुकीचे वातावरण तापले आहे. पत्रकारांशी संवाद साधताना वीरेश्वर महाराजांच्या आशीर्वादाने यावेळी महाडमध्ये परिवर्तन होणारच आणि आगामी निवडणुकीत महाड नगर परिषदेवर भगवा फडकणार असा विश्वास मंत्री गोगावले यांनी व्यक्त केला आहे.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे असताना जे काय महाड शहराचा कायापालट केलेला आहे, तुम्ही जो महापूर आला त्यावेळेला साचलेला गाळ, त्यानंतर कोर्टाच्या इमारतीचं काम आता सुरू होतं आहे, प्रशासकीय भवनाचं काम सुरू होतं आहे, त्यानंतर कोर्टाच्या तिथली एक इमारत आम्ही उभी करून दिलेली आहे, त्यानंतर जवळजवळ 100-125 कोटीची गॅबरिंग वॉलची आता मान्यता आम्ही घेतो आहे आणि ती 31 कोटी रुपयाचा गाळ जो काय मागे काढला आणि 3 वर्ष जे काय महाड शहरामध्ये पाणी शिरलं नाही, हे कोणी केलं जरा विचारा त्यांना, कुठला चष्मा लावला होता तो. आणि आता 20 कोटी रुपये आत्ता परत आणलेले आहेत, पण आता निवडणुका झाल्यानंतर ते आम्ही काम करतोय. तर माझी एक तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. त्यांना सांगा, जर हिंमत असेल तर एकदा बसाबरी आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तरं होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच 4 वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकास कामं केली असतील तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे वीरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की महाडमध्ये परिवर्तन अटळ आहे आणि म्हणून की तुम्हाला भगवा झेंडा यावेळेला फडकल्याशिवाय राहणार नाही आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.